बघा, सर्वे नंबर हे काहीतरी आहे. आता हे बघूया. बघा, अंतवाडी डॉक्युमेंट बघायचं आहे, त्याच्यावर फक्त क्लिक करा, व्ह्यू डाउनलोड. हे जे तुम्ही स्क्रीनवर बघता हे आहे जुनं डॉक्युमेंट.
नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedage Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया.
तर नमस्कार मित्रांनो, फायनली आपलं जे Mazi Bhumi अँड्रॉइड ॲप आहे ते फायनली सक्सेसफुली लॉन्च झालेलं आहे गुगल प्ले स्टोअरवर. <clears throat> तर त्याचा एक जस्ट वॉक थ्रू तुम्हाला द्यायचा आहे, त्यासाठी हा व्हिडिओ काढतोय. तर भरपूर लोक ज्यावेळेस जमिनीचा व्यवहार करतात त्यावेळेस जुने सातबारे, जुने परत 8 अ उतारे, जुने फेरफार, परत नवीन फेरफार, नवीन सातबारा हे काढणं थोडं मुश्किल आहे. यासाठी गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या ह्या वेबसाईट आहेत, परंतु पर्सनली मला असं फील झालं की ते जे गव्हर्नमेंटच्या म्हणजे ज्या वेबसाईट्स आहेत त्या थोड्या युजर फ्रेंडली नाहीत. तर त्यासाठी मी हे ॲप हे तयार केले. तर काय नाही, माझं ॲप जे आहे ते प्रत्येक वेबसाईटवर हिट करतं. जो तुम्ही डेटा जो प्रोव्हाइड करता तो डेटा त्या वेबसाईटवर हिट करता आणि जो पण रिझल्ट आहे तो प्रॉपर आपल्या UIमध्ये हा दिसतो आणि एकदम युजर फ्रेंडली मी हे ॲप बनवलं. तर विदाऊट वेस्टिंग टाईम चला जाऊया. इथं मागे या लॅपटॉपवर बघताय ती आपली वेबसाईट आहे majibhumi.in. त्याच्यानंतर हे जे मागचे जे बॅनर आहेत ते आपण गुगल प्लेच्या ॲप स्टोअरसाठी बनवले. तर आता मी हा माझा मोबाईल आहे, तर टेस्टिंग डिव्हाइस नाही म्हणता येणार, पर्सनल डिव्हाइस आहे. त्याच्यावर मी तुम्हाला दाखवतो की वॉक थ्रू आपल्या ॲप्लिकेशनचा. तर फायनली आपण आपल्या स्क्रीनवर आलेलो आहे मोबाईलच्या. तर ॲप डाउनलोड करण्याची जी लिंक आहे ती मी आयदर आपल्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा तुम्ही डायरेक्ट ॲप स्टोअरवर जाऊन हे आपलं ॲप हे डाउनलोड करू शकता. तर जसं की आपण आता ॲप स्टोअरवर गेले आणि इथं फक्त टाकायचं आपल्या ॲपचं नाव, जसं की Mazi Bhumi, आणि सर्च केलं तर इथं आपला पहिला सर्च येईल माझी भूमी 7/12 8 उतारा. इथनं तुम्ही इन्स्टॉल करू शकता. हे जे इन्स्टॉलचं बटन आहे तिथं तुम्ही क्लिक करू शकता. तर ह्या आपल्या ॲपमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटेल हे पण मी तुम्हाला दाखवतो. आपल्या ॲपची ज्या माहिती जर तुम्हाला बघायचं असेल तर हे अबाउट दिस ॲपवर ज्यावेळेस तुम्ही क्लिक केलं त्यावेळेस प्रॉपर मी हे सगळं प्रायव्हसी अँड पॉलिसी, डिस्क्लेमर्स हे सगळं या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. परत कोणत्या वेबसाईटवरनं आपला डेटा हा फेच होतोय त्यासुद्धा वेबसाईट इथं तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आणि बाकी आपल्या ॲपला परमिशन्स कोणत्या आहेत, काहीच परमिशन मी मागत नाही ॲपसाठी, जे पण आहे ते नॉर्मल स्टँडर्ड ॲप आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या ॲपची जी साईज आहे ती आत्ता सध्या 12.99 MB आहे आणि व्हर्जन 1.06 आणि हे असं आहे. तर आपण आता डायरेक्ट इन्स्टॉल करूया. काय 13 MBचा ॲप आहे, <coughs> पटाकन इन्स्टॉल होतं. जसं की आता बघता तुम्ही इन्स्टॉल हे झालं आणि इन्स्टॉल झालं आहे आणि जर याचा शॉर्टकट जो आहे तो आपल्या मेन स्क्रीनवर झालेला आहे, जसं माझी भूमी 7/12 8 आहे. याच्यावर जर तुम्ही क्लिक केला, इथे एक नोटिफिकेशन येतं. तुम्हाला नोटिफिकेशन हवा असेल तर नोटिफिकेशन अलो करा, नसेल पाहिजे तर not allow करा. हे यासाठी आहे, ज्यावेळेस मी सर्व्हरनं ज्यावेळेस नवीन अपडेट हे पुश कराल त्यावेळेस तुम्हाला ह्याची नोटिफिकेशन ही मिळून जाईल. तर त्याची म्हणजे तुम्ही बघू शकता, तुम्हाला पाहिजे तर करा, नाही तर राहू द्या. आता या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे हे ऑप्शन्स दिसतात, जसं की हे बघता नवीन 7/12, आपली चावडी, जमिनीचे जुने कागदपत्र, भूनक्षा, नोंदणी सूची क्रमांक 2, जसं की आपण त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो इंडेक्स 2, आणि जुने दस्त. जुने दस्तचं जे फीचर आहे ते अजून ऑन डेव्हलपमेंटच आहे. त्याचे जे एंड पॉईंट्स आहेत त्याचा थोडा मला कॉम्प्लिकेशन वाटते, पण ते इन फ्युचरमध्ये येईलच. आणि या डाउनलोड केलेल्या फाईलीस म्हणजे इथं तुम्ही जे पण आपले जे 7/12 आहे किंवा 8 अवतार आहे किंवा जुने हे डॉक्युमेंट्स तुम्ही सेव्ह करता ते डायरेक्टली इथं तुम्हाला दिसणार. तर नवीन 7/12 आपली चावडी हे मी थोडा वेळ ठेवतो बाजूला. आता जमिनीचे जे जुने कागदपत्र आहेत ना हे तुम्हाला मी दाखवतो. हा ऑप्शन या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत. आयदर तुम्ही युजर लॉग इन करू शकता, ज्या ठिकाणी तुम्हाला साईनअप करायला लागेल, तुमची इन्फॉर्मेशन भरा, कॅप्चा टाका आणि तुमचं अकाउंट हे क्रिएट होईल. सेम डेटा आपल्या सर्व्हरवर स्टोअर होत नाही, डायरेक्टली तो जातो आहे गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर. आणि जर तुमचं ऑलरेडी लॉग इन असेल तर ते जे पण तुम्ही आता युजर नेम पासवर्ड तुम्ही तयार केला असेल ते तुम्ही इथे टाका. किंवा दुसरा ऑप्शन आहे आपल्याकडं OTP log in, ज्या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, एक OTP येईल आणि तो OTP तुम्हाला डायरेक्टली इथे एंटर करायचा आहे किंवा हा आपला ॲप ऑटोमॅटिकली फेच करणार. तर आपण टाकूया आपला मोबाईल नंबर. OTP send झाला आहे आणि जसं तुम्ही बघू शकता आता हा एक डायलॉग आला. इथं जर तुम्ही अलो केलं तर ऑटोमॅटिकली फील होईल OTP आणि तुम्हाला डायरेक्ट आपल्या लॉग इन पेजवर हे घेऊन जाईल. जर तुम्हाला तसं करायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट तिथं म्हणजे मॅन्युअली तुम्ही एंटर करू शकता, तुमची मर्जी. आता या ठिकाणी आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत, इंग्लिश मराठी. जर तुम्हाला इंग्लिशमध्ये हवा असेल तर इंग्लिश करा, कार्यालय, तहसील कार्यालय, deputy SLR, city survey. आणि जर मराठी हवा असेल तर मराठीमध्ये तुम्ही चूज करू शकता. आणि या जसं की तुम्हाला एकदम प्रॉपर म्हणजे म्हणतात ना प्रॉपर इन्फॉर्मेशन पाहिजे, तुम्हाला कोणता कागद हा काढायचा आहे. जसं जसं की वेगवेगळे कागदपत्र आहेत ना ते वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये असतात. नगरभूमापन कार्यालयामध्ये वेगळे डॉक्युमेंट असतात, भूमिलेखा कार्यालयामध्ये जे तुमचे नकाशे आहेत, टिपण आहेत किंवा वेगवेगळे असे जमिनीच्या नकाशाच्या रिलेटेड जे माहिती आहे ना ती तुम्हाला भूमिलेख कार्यालयामध्ये भेटते. आणि तहसीलदार कार्यालयामध्ये ते जे तुम्हाला 8 उतारा किंवा असे वेगवेगळे डॉक्युमेंट आहेत ना 7/12, ते सगळं तुम्हाला तहसीलदार कार्यालयामध्ये भेटतं. जसं की आता आपल्याला बघायचं 7/12, तर तहसीलदार कार्यालय तुम्ही हे चूज करा. त्याच्यानंतर इथं भरपूर असे हे जिल्हे येतात, 31 जिल्हे आहेत. 31 जिल्ह्यामधला कोणता पण डेटा तुम्ही सर्च करू शकता. जसं की आत्ता सध्या आपण आहे सातारमध्ये, तर आपल्याला आपल्या डॉक्युमेंटचे मला नंबर्स माहिती आहेत, तर त्यासाठी मी इथं तुम्हाला आपल्या डॉक्युमेंट्सची माहिती तुम्हाला दाखवतो. यासाठी तुम्हाला एकदम ॲक्युरेट नंबर्स हवे पाहिजेत बरं का. ज्या सातारा आपण चूज केलं, सातारामधनं समजा आता आपला तालुका आहे पाटण, पाटणमध्ये आता आमचं गाव आहे महिंद, तर इथं तुम्ही महिंद चूज करू शकता. जसं की 175 नंबरवर महिंद आहे. आणि <clears throat> थोडं ॲप हे थोडं व्यवस्थित, कधी कधी ॲप जे आहे ना हे टाईम आउट होतं, तर त्यासाठी तुम्हाला एक दोन वेळा सर्च करायला लागतं प्रॉपर. आता बघा, पहिल्या वेळेस प्रॉब्लेम झाला, दुसऱ्या वेळेस हे प्रॉपर पद्धतीने सर्च झालं. तर ज्यावेळेस हे फाईन डॉक्युमेंट येतं, फाईन डॉक्युमेंटवर फक्त तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ह्या गावासाठी, महिंद गावासाठी हे 4 डॉक्युमेंट आत्ता सध्या गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर अवेलेबल आहेत. पहिला म्हणजे सातबारा, सॉरी फेरफार, दुसरा सातबारा, तिसरा 8 उतारा आणि हे कड एक हक्क नोंदणी रजिस्टर काहीतरी आहे ते. तर आता फॉर एक्झाम्पल आपल्याला बघायचं समजा सातबारा, सातबारा बघितला तर सातबारानंतर तुम्हाला एक्झॅक्ट तुमचा गट नंबर पाहिजे. जे जसं मी तुम्हाला सांगितलं की जे तुम्हाला जे डॉक्युमेंट नंबर्स आहेत ते प्रॉपर पाहिजेत. आता फॉर एक्झाम्पल आपल्याला समजा गट नंबर माहिती आहे, पण आपल्याला थ्रू आउट सातबारा बघायचे आहेत महिंद गावाचे, तर फक्त इथं एक दाबा किंवा काही पण तुमचं काय असेल, तुमचा सातबाराचा नंबर तुम्हाला माहीत नसेल, गट नंबर माहीत असेल तर तो तुम्ही इथे क्लिक करा. त्याच्यानंतर थोडा हे टाईम घेईल, कारण की एकमध्ये भरपूर असे हे रिझल्ट आहेत, त्यासाठी लोड करायला थोडं टाईम घेते. आता बघा ह्या ठिकाणी जर तुम्ही बघत असाल पेजिनेशन आपण टाकलं 10 पेजपर्यंत आहे, 10च्या पुढं पण जाणार ते, 11 12 पण येऊ शकतात. बघूया आपण, बघा आलं 14 15 असं भरपूर ठिकाणी येऊ शकतात ते. आता आणि जसं तुम्ही स्क्रीनवर बघताय 1932 पासून ते 1938 पर्यंत सर्वे नंबर 62 हिस्सा नंबर 14. फॉर एक्झाम्पल आपल्याला हे डॉक्युमेंट बघायचं आहे, तर ह्याच्यावर फक्त क्लिक करा, व्ह्यू डाउनलोड. हे जे तुम्ही स्क्रीनवर बघता हे आहे जुनं डॉक्युमेंट. हे बघा शेडगे हिस्सा नंबर, जे पण जुने जे डॉक्युमेंट आहेत ना ते सगळे तुम्हाला इथं दिसतील. आता जर तुम्हाला हे सेव्ह करायचं म्हणलं तर इथं बघा सेव्हचा ऑप्शन आहे, हे तिथं सेव्ह केलं. आता ज्यावेळेस तुम्ही जर तुम्ही रेटिंग जर नसेल केलं आपल्या ॲपला तर हे कंटिन्युअस येत राहणार. तुम्ही चूज करू शकता no thanks for maybe later. आणि समजा हे आता एक डॉक्युमेंट बघितलं, आता फॉर एक्झाम्पल आपल्याला अजून एक बघायचं आहे. समजा आता मी चौथ्या नंबरवर गेलो, आता समजा हे बघायचं 1940 ते 1951 सर्वे नंबर 50 हिस्सा नंबर 14, ह्याच्यावर तुम्ही क्लिक केलं बघा या नंबरचे जे पण डॉक्युमेंट्स गव्हर्नमेंटकडे अवेलेबल असतील ते सगळे तुम्हाला या ठिकाणी दाखवून देतील.
फॉर एक्झाम्पल हे एक आहे बघा 1978, समजा इथं तुम्ही क्लिक केलं, हा बघा हा आहे जुना ७/१२. तुम्ही बॅक बॅक सगळं केलं, जर तुम्ही सेव्ह जर केलं तर ह्या ठिकाणी या जाऊन डाउनलोड केलेला फाईल आहेत ना, या ठिकाणी तुम्हाला दिसून जाईल ७/१२. इथं तुम्ही क्लिक केलं, या ठिकाणी तुमचा सगळा डेटा इथं दिसून जाईल. आणि हे जर तुम्हाला समजा शेअर करायचं म्हणलं, तुम्हाला व्हॉट्सअपवर कोणाला पाठवायचं म्हणलं तर इथं व्हॉट्सअपचा हा नंबर येतो. त्याच्यानंतर <clears throat> आपण परत इथं जाऊ जुन्या कागदपत्र, कारण की भरपूर लोकांचा इंटरेस्ट हा जुने कागदपत्र शोधण्यातच आहे. जसं की आता भूमिलेख अभिलेखी कार्यालयामध्ये आपण गेलो आणि समजा सातारा, आता कराडमध्ये गेलो, आता फॉर एक्झाम्पल कोणतं पण जसं हे चोरमाडी आपण हे केलं तर या ठिकाणी फक्त आकारबंद वाडी म्हणून एक डॉक्युमेंट आहे ते अवेलेबल आहे, पण हे नको आपल्याला. फॉर एक्झाम्पल अंतवाडी बघू. ओके, अंतवाडीमध्ये जसं तुम्ही बघताय की 10 डॉक्युमेंट्स अवेलेबल आहेत. टिपण, गुणाकार पुस्तक, आकार फळं, हे काय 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 शेतपुस्तक, तबे पावती, वसलेरो पावती. आता जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला एक्झॅक्ट नंबर्स हे पाहिजेत, गट नंबर, जुना गट नंबर, जुना सर्वे नंबर, जे पण काय असेल ते. आता समजा टिपण बघायचं म्हणलं, आता टिपणसाठी फॉर एक्झाम्पल आपण सगळं बघूया. एक टाकलं, एक तुम्ही टाकलं ना तर अख्ख्या माझ्या मते सगळ्या गावाची सगळी लिस्ट येते. जसं की आता हे बघा सर्वे नंबर हे काहीतरी आहे, आता हे बघूया बघा अंतवाडी कधीचं डॉक्युमेंट आहे काय माहिती आहे. बघा इथं खाली नकाशा पण दिसतोय. आता 108 समजा हे केलं 100 179, हे बघा दिसलं का. आता समजा हे, आता समजा आपण जाऊया 10व्या पेजवर. 10व्या पेजवर गेलो, आता समजा सर्वे नंबर 96 चालता नंबर 15, इथं तुम्ही क्लिक केलं, हे बघा सन 1990 असं काहीतरी आलं बघा. बॅकवर गेलं की नवीन 7/12 जर तुम्हाला काढायचं म्हणला तर नवीन 7/12वर क्लिक करा. नवीन 7/12 8 उतारा, मालमत्ता पत्रक हे तुम्हाला सगळे दिसून जाईल. आता जो 7/12 म्हणलं तर समजा सातारामध्ये गेलो, आपला तालुका कराड, तुम्हाला कोणतं पण समजा पाहिजे, फॉर एक्झाम्पल आता कोरेगाव आपण करू, गट नंबर समजा एक आपण टाईप केला तर एकच्या संलग्न सगळे जे गट नंबर आहेत ना ते सगळे तुम्हाला इथं दिसून जातील. आता समजा 1001 टाकला, त्याच्यानंतर इथं कॅप्चा तुम्हाला टाकायला लागेल. हा कॅप्चा गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरनंच येते.
हा बघा तुम्हाला 7/12 हा परत तुम्हाला सेव्ह करायचा म्हणला तर तुम्हाला PDF save to downloads असं हे येऊन. आता मधनं आपल्या वेबसाईटवर आपल्या म्हणजे सॉरी आपल्या ॲपवर ॲडसुद्धा येतात, तर ते बघा. त्याच्यानंतर आपली चावडी, आपली चावडीमध्ये समजा तुम्हाला जे आपल्या गावामध्ये समजा एखादा नवीन जर म्हणजे म्हणतात ना नवीन व्यवहार जर होत असेल तर युजली कसं असतं की ज्यावेळेस गावामध्ये नवीन व्यवहार येतो किंवा जमीन ही विकली जाते तेव्हा त्याची जी नोटीस आहे ना ती ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाहेर बोर्डवर ही चिटकवली जाते, जेणेकरून ज्याला पण आक्षेप असेल त्या जमिनीच्या व्यवहारावर तो आक्षेप तो तहसील तो माझ्या मते तलाठीला ते रिपोर्ट करू शकतात. तर सेम टू सेम गव्हर्नमेंटनी अजून एक काढले आपली चावडी म्हणून एक वेबसाईट आहे, तर त्या आपली चावडीमध्ये जे पण डॉक्युमेंट आहेत जे गव्हर्नमेंट ग्रामपंचायतीच्या कार्यालयामध्ये तुम्ही चिटकवतात तलाठी, ते सेम टू सेम डॉक्युमेंट तुम्हाला इथं दिसतं. तर फॉर एक्झाम्पल आपण बघूया आता इथं 7/12 आपण बघूया नवीन व्यवहार कुठं झाला का सातारा. आता आमचंच गाव बघतो आता मी, पाटण, आणि समजा महिंद इथं समजा मी केलं महिंद शक्यच्या, त्याच्यानंतर हा कॅपचा टाका. तर मी आता हा बघा फेरफार नंबर, हा जुना का नवीन फेरफार मला काय माहीत नाही, माझ्या मते नवीनच असेल. त्याच्यानंतर वारसी हक्क कोणीतरी सांगितलं आहे, कोणीतरी मे बी वारला असेल गावामध्ये. तर फेरफार दिनांक हा झाला 28/10, 28 ऑक्टोबरला झाला आहे आणि हरकत नोंदवण्याची तारीख 14/11/2025. आणि इथं नोटीस जर पहा, जर तुम्ही इथं क्लिक केलं तर इथं सगळे तुम्हाला नोटीस सगळी डिटेल्स बघतात. आता हा जो डेटा आहे ना हा सगळा पब्लिकली अवेलेबल आहे, त्यासाठी मी काय कुठं काय ब्लर बीर काय करत नाही आहे. आणि गावात जर समजा प्रलंबित फेरफार जर बघायचे असेल तर बघा इथं प्रलंबित फेरफारची माहिती दिसते, इथं तुम्हाला नोटीस दिसत नाही ते हे. आणि फॉर एक्झाम्पल ज्यांना कोणा आता समजा कधी कधी लोक मोजणीसाठी अर्ज करतात तर मोजणीची नोटीससुद्धा बाय पोस्ट येते, प्लस ती जी नोटीस आहे ती ग्रामपंचायत कार्यालयामध्ये I guess, मला तर एक्झॅक्ट मी कोट नका करू पण I guess ग्रामपंचायत कार्यालयामध्ये पण सुद्धा जाते. तर त्याची एक नोटीस आहे ना, नोटीसची डिजिटल कॉपी ती आपल्या मोजणी नोटीसवर सुद्धा येते. तर फॉर एक्झाम्पल जसं की आपल्याच गावचं बघू, सॉरी कराड नाही, पाटण आणि तर महिंद 83812. तर आत्ता चालूमध्ये ह्या गावामध्ये कोणतीच मोजणी नाही आहे. तर पण फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर जुन्या मोजणीच्या नोटीस बघायचं असेल तर मागील संग्रहित नोटीस आहे, तर तुम्ही बघू शकता 2017पासून 2019. त्याच्यानंतर जेव्हापासून डेटा यांनी ऑनलाईन टाकायला सुरुवात केली ना गव्हर्नमेंटनी तेव्हापासूनचा हा डेटा दिसतो. इथं भरपूर आहेत 2024, जे पण तुम्हाला हवं आहे ती नोटीस तुम्हाला बघायची, जुनी नोटीससुद्धा इथं दिसते. ही नोटीसचे सगळे तुम्हाला डिटेल, इथं नोटीस तुम्हाला सेव्ह करायची म्हणले तर इथं बघा डायरेक्टली सेव्ह करा आणि जी नोटीस आहे ती तुम्हाला इथं आपली चावडीमध्ये तुम्हाला ही नोटीस ही दिसून जाईल. इथं सेम तुम्ही शेअर करू शकता त्याच्यावर क्लिक करून. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला तुमचा नकाशा बघायचा आहे तुमच्या जागेचा, तर भूनकाशा म्हणून एक आपली टाईल्स आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. जिल्हा तुमचा सर्च करा. फॉर एक्झाम्पल मी माझी जमीन दाखवतो तुम्हाला, सातारा कराड घारेवाडीमध्ये माझी जमीन आहे. घारेवाडी 956. नकाशा शोधा. नकाशा शोधला की इथं तुम्हाला सगळे ज्या जमिनीचा तुम्ही नकाशा, ज्या जमिनीचा तुम्ही गट नंबर टाकला त्या जमिनीची सगळी माहिती तुम्हाला इथे दिसते. गट नंबर, एकूण क्षेत्रफळ किती, खाता क्रमांक आणि नकाशा पहावर समजा तुम्ही क्लिक केला तर त्याचा नकाशा इथं तुम्हाला दिसतो. ॲक्युरेट नकाशा नाही आहे, फक्त जे गव्हर्नमेंट म्हणतात ना जस्ट फॉर your information, या प्रत्येक वेबसाईटवर त्यांनी लिहिलेलं आहे की ही जी इन्फॉर्मेशन आहे ती फक्त तुमच्या माहितीसाठी आहे, ही कोणत्याही गव्हर्नमेंट कार्यासाठी वापरली जाणार नाही. असा हा जो डिस्क्लेमर आहे हा त्यांच्या वेबसाईटवर ऑलरेडी असतो. हे फक्त तुमच्या इन्फॉर्मेशनसाठी आहे. तर ह्या अगेन तुम्ही इथं सेव्ह करू शकता ही सेम फाईल. आता वेबसाईट, आता जसं तुम्हाला म्हणलं ॲडव्हर्टाईज ह्या येत राहतात, त्यामुळं 3 मिनिटाला एक ॲडव्हर्टाईज येते आपल्या. जर तुम्ही ॲपमध्ये 3 मिनटं स्पेंड केलं तर 3 मिनिटाला एक ॲड अशी दिसणार. ही तुम्ही स्किप करू शकता, एवढं काय नाही. जसं तुम्हाला म्हणलं की भूनकाशामध्ये आपली हे जे त्याच्यानंतर अजून एक मोस्ट इम्पॉर्टंट मी गोष्ट बघितली, ज्यावेळेस आपण म्हणजे पर्सनली मला फील झाली, मला एखाद्या जमिनीचा कागद करायचा होता तर त्यावेळेस मला इंडेक्स 2 घावत नव्हता. तर त्यासाठी मी थोडं ऑनलाईन सर्च केलं तर मला एक वेबसाईट घावली, त्याच्यामध्ये आपल्याला इंडेक्स 2 दिसतो. तर इंडेक्स 2 सूची कशी शोधायची ती पण तुम्हाला दाखवतो. आता मी इंडेक्स 2वर क्लिक केलं. थोडी यांची जी वेबसाईट आहे ना, ही जी गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे ना, ही थोडी स्लो आहे, त्यासाठी हे जे तुम्हाला दिसते कृपया प्रतीक्षा करा, हे तुम्हाला कंटिन्यू दिसतच राहतं. आणि प्लस तुमचा इंटरनेटचा स्पीड किती आहे ना त्याच्यावर सुद्धा आपला ॲप फार अवलंबून आहे. आता हे बघा, कृपया प्रतीक्षा कराच दाखवते. हां, झालं. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला इंडेक्स 2 जर पाहिजे असेल तर इंडेक्स 2साठी तुम्हाला साल पाहिजे, तुम्हाला माहीत पाहिजे की एक्झॅक्ट तो जो व्यवहार आहे हा कधी झाला आहे. तर इथं भरपूर असे पाक 1985पर्यंत डेटा आहे. 1985 जर तुम्ही 1985चा डेटा जर तुम्हाला पाहिजे असेल तर तो तुम्ही क्लिक करा आणि त्याच्यानंतर जो गट नंबर असतो ना गावाचा किंवा प्रॉपर्टी नंबर काही असतो ना, ते तुम्ही इथं टाका. आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवतो, माझी वरची जी पानेरची जमीन आहे ती मी 2022मध्ये घेतलेली, तर 2022 इथं तुम्ही सिलेक्ट केलं. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट तुम्ही सर्च चूज करा, सातारा, ही जर ओरिजिनल वेबसाईट जर तुम्ही ॲक्सेस केली ना, ही कधी ओपनच होणार नाही. आपला ॲप काय करते, हिट करते एंड पॉईंट आणि त्याच्यानंतर जी पण इन्फॉर्मेशन आहे ना, रिक्वायर्ड इन्फॉर्मेशन, ती फक्त फेच करून फक्त इथं दाखवते. युजली तुम्ही वेबसाईटवर गेलात तर भरपूर असे इमेजेस लोड होतात, त्या इमेजेस लोड व्हायला टाईम लागतो. तर पाटण हीच वेबसाईट थोडी स्लो आहे, त्यासाठी जरा हे चालतं. तरी माझा इंटरनेट जरा फास्ट आहे. हां, आलं. आता विलेज जे आहे ते आपण पानेरी करू. पानेरीमध्ये माझी जागा आहे, पानेरी 194. त्याच्यानंतर प्रॉपर्टी डिटेल्स म्हणजे इथं तुम्हाला गट नंबर वगैरे ते सगळं टाकायला लागणार. गट नंबर let's आहे, माझा गट नंबर 50 आहे. कॅपचा इथं लोड होतो, तो कॅपचा तुम्ही फक्त इथं टाका 57 C57 आणि फक्त इथं सर्च करा. सर्च केलं की तुम्हाला सगळी माहिती भेटेल इंडेक्स 2 ह्या जमिनीची. अगेन पब्लिकली ॲक्सेसिबल डेटा आहे, इथं तुम्हाला कोणाचीच परमिशन वगैरे काही लागणार नाही, त्यासाठी मी काय ब्लर करत नाही काहीच. तुम्ही त्यांच्या वेबसाईट, जसं मी तुम्हाला आपल्या ॲपच्या स्टार्टिंगला तुम्हाला दाखवलं, ॲपच्या जर अबाउट सेक्शनमध्ये जर तुम्ही गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला कंप्लीट वेबसाईटची जी लिंक भेटेल जिथनं आपला डेटा फेच होते. जसं की आता बघा, हे डॉक्युमेंट नंबर आला 784, खरेदी खत होतं, जो कोणत्या माणसाकडून, चितळे म्हणून ते एक साहेब होते त्यांच्याकडून घेतलं. दोघांचं नाव आहे, माझ्या भावाचं बाळूदाचं आणि माझं. त्याच्यानंतर जर तुम्ही इंडेक्स 2वर समजा इथं क्लिक केलं, 12.5 एकरची जी जमीन आहे ती घेतलेली मी तिथं. रेट काय फार कमी चाललेलं, त्यासाठी मी घेतले तिथं. आता हे बघूया, कृपया प्रतीक्षा करा, भरपूर प्रतीक्षा करायला लावते. झालं. इंडेक्स 2 सूची ही तुम्हाला वेब ह्याच्यावरच ना इथं तुम्ही सेव्ह करू शकता. सगळी डेटा इन्फॉर्मेशन जी आहे ती सगळी तुम्हाला इथं डाउनलोड केलेल्या सेक्शनमध्ये भेटेल. बघा, इंडेक्स 2 म्हणून आला का इथं पानेरी. तर हे असं आपलं ॲप आहे. जुने दस्त हे थोडं इन प्रोग्रेस आहे, ते होईलच. त्याच्यानंतर नवीन 7/12मध्ये जर तुम्हाला 8 उतारा, नवीन 8 उतारा, लेटेस्टवाला जर 8 उतारा जर बघायचा असेल तर तो तुम्ही इथं बघू शकता. युजली हा जो ऑप्शन आहे ना, हा कशाला युजफुल आहे तुम्हाला सांगतो. जर तुम्ही जमीन खरेदी केली, आता रेकॉर्डिंग थांबलं माझ्या मोबाईलचं. जर तुम्ही जमीन खरेदी केली तर खरेदी केल्यावर जसं की 7/12वर नोंदणी अपडेट व्हायला थोडा टाईम लागतो, तर त्यासाठी तुम्ही नवीन जे 7/12 जे होतं ते तुम्ही फीचर वापरू शकता. त्याच्यावर क्लिक करून तुम्ही बघू शकता की आपलं जे म्हणतात ना नाव हे अपडेट झालं आहे की नाही. तर ठीक आहे, असा हे छोटासा आपला डेमो होता. जर आवडलं तर ॲपला रेटिंग द्या, जो पण तुमचा पॉझिटिव्ह निगेटिव्ह फीडबॅक असेल तो तिथं टाका. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुमचा फीडबॅक तुम्ही टाकू शकता. आणि काही फीचर्स ऑलमोस्ट मी तुम्हाला सांगतो, 100% माझा ॲप हे असं म्हणू शकता बुलेट प्रूफ नाही आहे, ऑलमोस्ट म्हणजे 100% त्याच्यामध्ये काही ना काही इश्यूज असणार, पण मी ट्राय करेन की त्या इश्यूज फिक्स करायचा ॲज सुन ॲज ते माझ्यापर्यंत पोचल. तर ठीक आहे, भेट आता बघा ॲप ट्राय करा, जर आवडलं तर रेट करा. आणि ज्यांना ज्यांना गरज आहे, स्पेशली जे रिअल इस्टेट एजंट जे असतात, जे लोक जमिनीचा व्यवहार करतात, किंवा तुम्ही जर जमिनी खरेदी करणार असाल तर तुम्हाला जमिनीचे नवीन कागदपत्र, जुने कागदपत्र, जमिनीचा नकाशा कसा असतो. युजली काय होतं माहिती आहे का, जमीन खरेदी खत करताना दाखवतात वेगळं, आणि खरेदी खत झाल्यावर ज्यावेळेस तुमची मोजणी येते त्यावेळेस तो नकाशा असतो तो वेगळा असतो. तर त्यासाठी आपला भूनकाशा जो ऑप्शन आहे तो सुद्धा युजफुल आहे. तर ठीक आहे, बघा आणि भेटूया आता आपल्या ॲडव्हेंचरस जर्नीमध्ये.